लाडकी बहीण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, प्रभाकर बाबा पाटील. निमणी येथे महादेव मंदिरात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. लाडकी बहीण योजनेच्या सांगली जिल्हा ग्रामीण क्षेत्रातील मंडळनिहाय समिती तासगाव तालुक्याचे अध्यक्ष कृष्णा आप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. कृष्णा आप्पा पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रभाकर बाबा पाटील, निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, माजी सरपंच विजय पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तासगाव तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात पुरेसे कर्मचारी नसल्याने शिधापत्रिकेसंदर्भातील कामे अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांची गैरसोय होत असल्याचे निदर्शनास आणलेनंतर प्रभाकर पाटील यांनी तात्काळ नवनियुक्त तहसीलदार श्री पाटोळे यांच्याशी चर्चा करून कर्मचारी वाढवण्याची विनंती केली. यावेळी अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरताना येत असलेल्या अडचणींवर तसेच लागणाऱ्या कागदपत्रांसंदर्भात चर्चा झाली. शंकांचे निरसन कृष्णाप्पा पाटील यांनी केले. गावातील कोणतीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहू नये याकरिता प्रयत्न करणार असल्याचे सरपंच सौ रेखा पाटील, ग्रामसेवक किरण जाधव यांनी सांगितले. यावेळी मुख्यमंत्री वयोश्री योजनाही राबवण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरले. नवीन मतदार नोंदणी, दुरुस्ती व मतदार याद्या पुनरीक्षण व चालू हंगामातील पीक पाहणीच्या नोंदी ऑनलाईन करणे संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच RD Patil, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, दिनकर पाटील, नामदेव जमधाडे, सदस्य सौ शुभांगी सपकाळ, संगीता चौगले, कल्पना सुखदेव, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, वसंतराव सावंत, उदय पाटील, गणपती पाटील, राजगोंडा पाटील, महसूल सहाय्यक बटू कोळी, शिवाजी देवकुळे, अंगणवाडी सेविका शारदा गायकवाड, अक्का महादेवी देवकुळे, जयश्री सूर्यवंशी, आशा वर्कर्स सुरेखा देवकुळे, आशाराणी सावंत, संगीता केरीपाळे, अर्चना पाटील, अरुंधती पाटील यांच्यासह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
मीटिंग संपली तुम्हाला सांगतो काय काय करायचं ते.
मीटिंग
आणि जे तुमच्याकडे पेंडिंग आहेत ते जी यादी अण्णासाहेब अण्णासाहेब आप्पांकडे देतील, आप्पा तिथं ऑफिसमध्ये बसून ते अप्रूव्ह करतात.
ऑफिसमध्ये बसून अप्रूव्ह करून घेऊ, कारण पेंडिंगलाच जास्त अर्ज आहेत, अपात्रपेक्षा पेंडिंग जास्त दाखवते.
पेंडिंग आहे, हां.
ऑनलाईनला पेंडिंग कसं झालं आता, गैरसमज काय व्हायला लागले होय ना?
अप्रूव्ह 80% झालं. तासगाव तालुक्यात 80% अप्रूव्ह झाले.
काय होतंय आता, तुम्ही उद्या भरलाय, मी आज भरलोय अर्ज, तुमचं पात्र दाखवतंय आणि माझं
पेंडिंग
हां,
पेंडिंग दाखवतंय, म्हणजे माझं होणार आहे का नाही हे ह्यात संभ्रम अवस्था आहे महिलांच्या मध्ये.
शंका संभ्रम. हां, तसंच आता तुम्ही सांगितले एकाचं झालं आणि एकाचं नाही.
नाही नाही, पेंडिंग दाखवलं तर अडचण येत नाही. पेंडिंग दाखवलेलं अप्रूव्ह होतं नंतर.
रिजेक्ट झालं तर
रिजेक्ट व्हायला आता
बरोबर.
रिजेक्ट जरी झाला बाबा तर रिजेक्टला त्यांचा रिझन येतोय.
कसं आहे, आता 34,000 पात्र झाले अर्ज
किती आता अर्ज
42,000पैकी 34,000 अर्ज पात्र झाले.
पात्र झालेत, उरलेले पेंडिंग आहेत.
7,000 अर्ज रिजेक्ट झाले.
बर.
त्यातले पण आता बऱ्यापैकी 3-4 हजार अर्ज काल परवा 2 दिवसात पुन्हा अप्रूव्ह करून घेतले त्यांनी.
बर.